सिंहगड कॉलेज मध्ये नेमकी काय का प्रकार झाला चला पाहूया तुम्ही मला टाइम दुसरी मला म्हटले ऍडमिशन फुल झालं ऍडमिशन माझे प्रोसेस जयंत पाटील कोणी जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही का सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला सीआयटी सेल ने डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यावे लावला सेलनी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे चार आहेत फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन

दो दिन पुड़ा, जो फक्त यांच्या चुत्या पानामुळं स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेलतात सीईटी सेल, सेल म्हणजे कॉलेज कडतात यांचा काळावादर यांना कडेला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला

माझ्या तर डॉक्युमेंट मध्ये काही चूक असाल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज न्यायचा आणि मला सांगू नका शिंदे सांगा संघटना नाही दिव्या शिंदे सांगा मला काल मला तिकडं इकडं इकडचं तिकडं फिरवताय हा माणूस थांब तुझा चर्चा चालू आहे सात वाजता आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमचं टोकन एकूण चालू लागले ते एक वर्षी जे सांगितलं सीएटी सेल कडून मेल पाहिजे मी आणला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा करायला पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करून लिहून फ्रॉम दी कॉलेज कोणता कोरा कागळ नाही फक्त तुम्ही शांत लेटर एडवर मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय माहिती ना दादा तुला हाडा चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेलं असतील याला मा अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चालली लोक आत्महत्या करतात ते तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोललाय कोणते शब्द असलेल्या माणसाला फोन करतात तुझा नंबर याचा लागलाय एक तासात तर तुझं ऍडमिशन होईल दुसऱ्याला नाही <laughs> <laughs> मला लेखी द्या मी इथून चालली जाईल मला लेखी हवं आहे ते पण कॉलेज चाललं होतं पाडवलं काल तुम्ही जे जे बोललो केटी सेल करून मेल मी आणून दिला मी तुम तुम्ही मला <laughs> मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता दा, कोणता दा, मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लेवल घेत ना मग तुझ्या ओळखी हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला ते मला सीएटी सैलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की त्यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं माझा नंबर नंबर लागला होता मी चार तास जागा करून तिथे आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीटी सेल्स सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्सवरती अक्षर घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या न करणाऱ्या पोराला तुम्ही

जर असं आहे तो, तो उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरीफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, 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 ना मी काल स्टुडंटच्या हेस आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय नगरचं ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले yeah. मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्री माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही